कर्जत येथे टाळ मृदुंगासह माऊली माऊलीच्या गजरात आज झालेल्या संतश्रेष्ठ ज्ञानेश्वर महाराज पालखी सोहळ्यातील अश्वाचे उभे व गोल रिंगण मोठ्या उत्साहात पार पडले. हा अभूतपूर्ण सोहळा पाहण्यासाठी पंचक्रोशीतील गावकऱ्यांनी मोठी गर्दी केली होती. संत श्री गोदड महाराजांच्या समाधी सोहळ्यानिमित्त हा रिंगण सोहळा आयोजित करण्यात आला होता. संत श्री गोदड महाराजांच्या वास्तव्याने पुनीत झालेल्या कर्जत नगरीला धाकटी म्हणून ओळखले जाते. तेथे सालाबादप्रमाणे महाराजांच्या एकशे अठ्याहत्तराव्या संजीवन समाधी सोहळ्यानिमित्त अखंड सप्ताह सुरू असून यावर्षी ग्रंथराज ज्ञानेश्वरीच्या सप्तशतकोत्तर रौप्य महोत्सवी वर्षानिमित्त या सोहळ्यामध्ये प्रथमच माऊलीच्या दिंडीत सहभागी होणाऱ्या घोड्यांच्या रिंगणाचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला आहे. आषाढी पंढरपूर वारीमध्ये संत श्रेष्ठ ज्ञानेश्वर महाराजांच्या दिंडीमध्ये सर्वांचे आकर्षण असणारे माऊलीच्या घोड्याचे रिंगण अंकलीचे ऊर्जितराजे शितोळे सरकार यांच्या अश्वाचे असते. माऊलीच्या दिंडीत लाखो भाविकांचे आकर्षण असलेल्या गोल रिंगण व उभे रिंगण सोहळ्याचा अनुभव कर्जतमध्ये प्रथमच याची देही याचे डोळा अनुभवण्यास मिळाला. दुपारी तीन वाजता माऊलीच्या या दोन्ही अश्वांचे अखंड हरिनाम सप्ताहात पूजन करण्यात आले. त्यानंतर या अश्वांनी महाराजांच्या मंदिरात जाऊन श्री गोदड महाराजांच्या समाधीचे दर्शन घेतल्यानंतर त्यांची वाजत गाजत मिरवणूक काढण्यात आली. मुख्य रस्त्यावरून निघालेल्या या दिंडीत पंचक्रोशीतील मोठ्या संख्येने भाविक सहभागी झाले होते. यामध्ये स्त्रियांचा सहभाग मोठा होता. बसस्थानक जवळ महाराजांच्या विसाव्याच्या ठिकाणी आरती झाल्यानंतर या दोन अश्वांनी स्वतंत्र सैनिकांच्या स्तंभापासून उभे रिंगणास प्रारंभ केला. हे पाहण्यासाठी मुख्य रस्त्याच्या दोन्ही बाजूला मोठी गर्दी होती. यानंतर दादा पाटील महाविद्यालयासमोरील प्रांगणात गोल रिंगण पार पडले. या अश्वांच्या मागे व पुढे असलेले विविध गावच्या दिंड्या रिंगणात लावण्यात आल्या. त्यानंतर पखवाज, टाळ, झेंडेकरी, तुळस डोक्यावर घेतलेल्या महिलांना रिंगणात प्रवेश देण्यात आला. या सर्वांनी आतील रिंगण पळत एक वेगळी अनुभूती उपस्थितांना दिली. त्याची प्रदक्षिणा झाल्यानंतर काही वेळातच पालखी रिंगणात मध्यभागी आणण्यात आली. टाळकऱ्यांनी पाऊल खेळ सुरू केला. त्यानंतर पाच मिनिटांनी रिंगण सोहळा सुरू झाला. रिंगण सोहळा डोळ्यात साठवण्यासाठी मैदानावर मोठी गर्दी झाली होती. प्रथम झेंडेकरी, त्यानंतर डोक्यावर तुळस घेतलेल्या महिला, पखवाज वादक, त्यानंतर विनेकरी धावले. त्यांचे रिंगण पूर्ण झाल्यानंतर मुख्य रिंगण सोहळा लावण्यात आला. त्यानंतर पुंडलिक दादा हरी विठ्ठलाचा गजर झाला अन अश्व रिंगणी धावले. महाराजांच्या अश्वानंतर मानाचे अश्व धावले. तीन वेळा रिंगणाला प्रदक्षिणा घातल्यानंतर रिंगण सोहळा संपन्न झाला. अश्व धावलेल्या ठिकाणची माती घेण्यासाठी वारकरी धावतात, ती कपाळालाही लावतात आणि ही माती बरोबर घेऊन जातात आणि शेतात टाकतात. हाच नजारा आज प्रत्यक्ष कर्जतमध्ये पाहायला मिळत होता. कर्नाटकातील अंकली येथील ऊर्जितराजे शितोळे सरकार यांच्या मानाच्या अश्वाची कर्जत राजांचे ऋणबंध जोडले गेले आहेत.
कर्जतकरांनी दोन हजार बारा साली एक घोडा शितोळे सरकार यांना भेट दिला होता. या घोड्याने माऊलीची दोन हजार बाराची वारी केली होती. मात्र दोन हजार तेराच्या वारीच्या एक महिना अगोदर या अश्वाचा अकस्मात मृत्यू झाला होता. शितोळे सरकार हे माऊलीच्या दिंडीतील प्रमुख मानकरी असून त्याचे दोन घोडे या दिंडीत सहभागी असतात. माऊलीचा तंबू नैवेद्य शितोळे सरकारच करतात व त्याच शितोळे सरकार यांच्या सेवेत कर्जतचे काही युवक रुजू झाले आहेत. गेली दहा वर्षापासून ते सर्व प्रकारची सेवा करत आहेत. कर्जत येथील तात्या क्षीरसागर हा युवक प्रथम येथे सेवेत सहभागी झाला. त्यानंतर येथील राहुल पिंपळे, रिजवान शेख, राहुल गुंड, गणेश बेंद्रे, शेखर सायकर हे युवकही गेली वर्षापासून या सेवेत आहेत. या रिंगण सोहळ्यासाठी आज राज्याचे गृहराज्यमंत्री नामदार राम शिंदे हेही उपस्थित होते. त्यांनी काही वेळ वारकऱ्यांसोबत रिंगणात पळून आनंद घेतला. यावेळी श्री गोदड महाराज सप्ताह संयोजन समितीच्या वतीने हरिभक्त परायण प्रकाश महाराज जंजिरे यांच्या हस्ते यांचा सत्कार करण्यात आला. यावेळी कर्जतचे नगराध्यक्ष नामदेव राऊत, जिल्हा परिषद सदस्य प्रवीण घुले आदींसह अनेक मान्यवर उपस्थित होते. या रिंगण सोहळ्याचे नियोजन गेली अनेक दिवसांपासून सुरू होते. यासाठी हरिभक्त परायण गोविंद महाराज शिंदे, दत्तात्रय शिंदे, सुरेश खिस्ती, तात्या क्षीरसागर, राहुल पिंपळे, गणेश बेंद्रे आदींसह अनेकांनी कार्यक्रम यशस्वी होण्यासाठी विशेष परिश्रम घेतले. सी चोवीस ताससाठी प्रतिनिधी आशिष बोरा, कर्जत.